हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. आरपार चित्रपट येतोय प्रेक्षकांच्या भेटीला आणि या इंटरव्ह्यू मध्ये आरपार उत्तरं देण्यासाठी माझ्यासोबत आहेत ऋता आणि ललित. कसे आहात?
खूप छान.
मस्त.
चित्रपटात गाणं आहे 36 गुण, जे मला आवडलं. मी ऋताला पण सांगितलं, खूप छान आहे. एक गेम आणलाय, Rapid Fire 36 गुण.
ओके.
ठीक आहे, पण हा Rapid Fire थोडा वेगळा आहे.
ओके.
मी तुला नाही विचारणार आहे, तू ऋता म्हणून उत्तर द्यायचंय आणि तू ललित म्हणून उत्तर द्यायचं आणि एकमेकांनी सांगायचं की 36 गुण जुळतायत की नाही.
<laughs> ओके.
ओके.
ओके, सेम प्रश्न आहेत एकमेकांना, पण आधी मी ललित पासून सुरुवात करते.
ऋता म्हणून उत्तर द्यायचं.
तू ऋता म्हणून उत्तर द्यायचं आणि ऋताने सांगायचं ते राईट आहे की नाही.
बर.
Okay.
Fair?
Okay.
Fair.
Okay. Gym or yoga?
Gym.
Right.
Films or serial?
Films.
Right.
Day or night?
Day.
Clearly. Yes.
Mountains or beach?
Mountains.
Instagram or FB? Facebook.
Instagram.
Photoshoot or selfies?
Selfies.
Correct.
<laughs>
तुझ्यातली एक सवय तुला खूप आवडते.
मी सगळ्यांना सांभाळून घेऊ शकते असं मला वाटतं.
करेक्ट.
ओके. तुझ्यातली एक सवय तुला अजिबात आवडत नाही.
Over thinking.
तुझा आवडता कोस्टार कोण आहे ऋता?
ललित.
<laughs> ओके.
पण that is right.
Okay. मराठीमधल्या या दिग्दर्शकासोबत तुला काम करायची इच्छा आहे.
बापरे.
समीर विद्वांस.
करेक्ट.
ओके. हे पुढील वाक्य मी तुला काही सांगणार आहे, ते तुला कोणत्या कलाकाराला बोलायला आवडतील? Okay. Man with a golden heart.
हे इंडस्ट्री मधलं आहे आणि हे मी ऋता म्हणून सांगायचंय.
हो. Man with a golden heart.
मी आधी मला कारण तो विचार करावा लागतो की तिने कोणाकोणाबरोबर काम केलंय, सो तर त्यातनं कारण ते येणार आहे
हा, करेक्ट.
तू ललितही बोलू शकतोस.
उत्तर.
ललित.
हा. <laughs>
किती ते फोटोशूट?
ए, काय डेंजरच ही प्रश्न.
हो ना. <laughs>
जेव्हा एकीकडे तो हे म्हणतोय की ती मी सगळ्यांना सांभाळून घेऊ शकते, ते मला नाही वाटत मी कोणालाही म्हणेन किती ते photoshoot.
कोणालाही म्हणेल की Correct.
Okay. Evergreen.
Oh.
ललित. <laughs>
ओके, तुझी स्ट्रेंथ? ऋताची स्ट्रेंथ?
लव्ड वन्स, म्हणजे तिच्या जवळची प्रेमळ, तिच्यावर प्रेम करणारी माणसं.
आणि तिचं वीकनेस?
तीच. अरे बरोबर.
ओके, आता ही जी वाक्य आहे ती तुला समोरच्या कलाकाराला बोलायची आणि छान वाक्य आहे. ओके, तू मला फॉलो का करत नाहीस?
मी नाही विचारणार आहे.
शाहरुख खान.
हा तरी हा त्याला म्हणतो का नाही फॉलो करत?
<laughs> वाय?
प्रेमाने तर काही नाही एवढं काय.
Okay, best Instagram account?
हा.
Shahrukh Khan.
Lottery लागली तर पहिल्या तीन गोष्टी ऋता काय करशील?
ती फिरायला जाईल. ती तिच्यावरचं सगळं लोन जे असेल ते सगळं संपवून टाकेल, जे कुठलं लोन असेल ते. <laughs> आणि ती एक छान गाडी घेईल.
म्हणजे अजून एक फोटो येईल इंस्टाग्रामवर.
<laughs>
सोशल मीडियाची एक गोष्ट ऋता तुला अजिबात आवडत नाही?
Negative comments.
Okay, आणि ऋता जर पुढे जाऊन तुझ्यावर बायोपिक आला तर त्याचं नाव काय ठेवशील?
Over thinker. बापरे, एवढा नको विचार, तू केवढी चांगली उत्तरं देतेस पण मला टेन्शन आलं आता.
काय नाव ठेवशील?
अनन्य.
स्मार्ट.
ओके, सो तुझे ऑलमोस्ट 36, ऑलमोस्ट 36 सगळे.
ऑलमोस्ट काय सगळं जुळलं.
आता तुझ्याकडे.
आता मला खूप प्रश्न आले guys.
Okay Lalit, gym or yoga?
Gym.
Films or serial?
Films.
Day or night?
Night.
Mountains or beach?
Mountains.
Instagram or Facebook?
दोन्ही नाही खरं तर, पण Instagram.
Correct.
Photoshoot or selfies?
दोन्ही नाही खरं तर, पण काढतो सांगितलं.
तुला एक सवय तुझ्यातली खूप आवडते?
I don't think त्याला त्याची कुठली सवय आवडत असेल, because he is very harsh on himself.
Nice.
पण त्यातल्या त्यात I think his passion for work, कारण त्याचं आयुष्य त्याचं काम आहे, म्हणजे त्याचं काम त्याचं आयुष्य.
ओके, तुझ्यातली एक सवय तुला अजिबात आवडत नाही?
त्याला आवडत नाही ना, मला आवडत नाही असं नाही. एक मिनिट.
I think तो कुठेही बेअर मिनिमम वागला ना, कुठेही जे तो नाहीच वागत, पण तरीही त्याला असं वाटलं की हे बेअर मिनिमम एवढं, तर I think ते त्याला आवडत नसेल.
ओके. तुझी आवडती गोष्ट?
मी
मराठीमधल्या या दिग्दर्शकासोबत काम करायची इच्छा आहे.
I think so Varun Narve.
ही वाक्य बोलायचं तर मला माहिती नाही तुम्ही बोलाल की नाही, पण man with a golden heart.
आमचे producer.
Oh, Namdev sir, yeah, correct.
या
Correct. Evergreen.
Evergreen Shahrukh Khan.
या
तुम्हा दोघांना खूप आवडतो.
खूप खूप म्हणजे
तुझी स्ट्रेंथ?
स्ट्रेंथ I think त्याची ॲज अ ह्युमन म्हणून तो खूप सिक्युअर्ड आहे, त्यामुळे त्याचं कामही त्याला कशाचीच भीती नाही आहे. ती म्हणजे ऑब्व्हियसली भीती प्रत्येकाला असते, पण ती समोरच्यापर्यंत पोचत नाही. सो I think ती त्याची स्ट्रेंथ आहे, कारण तो दुसऱ्याला त्याच्या इन्सिक्युरिटीमध्ये अनकम्फर्टेबल करत नाही.
okay. हे खूप छान उत्तर दिलंस तू. तुझी weakness?
He tries to be over perfection, which is it can be weakness, I feel,
okay.
या
because is too harsh.
हे वाक्य कोणाला बोलशील? तू मला फॉलो का करत नाही, शाहरुख सोडून?
हा तर कोणालाच बोलत नाही, हा स्वतःच नसतो, कारण काही नाही, हा कोणाला नाही बोलत.
Okay. Best Instagram account?
ह्याच्यानुसार ब्रॅड पिट.
या तो नाहीये खरं तर, पण ठीक आहे.
मला माहित नव्हतं पण मी म्हटलं, पण तुझा फेवरेट आहे
पण नाही, बरोबर, म्हणजे या माय फेवरेट.
Okay.
त्यामुळे मला वाटलं.
लॉटरी लागली तर पहिल्या तीन गोष्टी ललित काय करशील?
खूप फिरेल तो, खूप जास्त फिरेल तो, तोही त्याचे सगळे लोन्स क्लिअर करेल. आणि घे आता तू नवीन गाडी.
ओके. सोशल मीडियाची एक गोष्ट ललित तुला अजिबात आवडत नाही? Social media.
Social media,
तुझ्यावर बायोपिक आला ललित, तर तू त्याचं नाव काय ठेवशील?
no WhatsApp please.
काय किस्सा आहे?
आणि त्याकडे व्हॉट्सॲप नाहीये यार. No no, he I am not kidding, त्याला खरंच no, he is very private.
36 परफेक्ट, परफेक्ट.
36 गुण. 36 गुण जुळतायत पण एक्झॅक्टली. पण हे 36 गुण सेटवर किती जुळलेत किंवा असे?
हे तू आता बघितलं आणि आत्ताच, सो ही आहे केमिस्ट्री.
तुम्ही फिल्म बघा.
तर ही सेटवर सुद्धा तेच तशीच झाली आहे. आणि ही आतापर्यंत तुम्ही जी काही गाणी बघितली आहेत, आत्ताच्यापर्यंत काही टीजर ट्रेलर जे काही बघितलंय त्यातनं तुम्हाला जे दिसतंय हे तर झलक आहे. <laughs>
काय म्हणतात की चित्रपट रिलीज झाल्यानंतर पुन्हा इंटरव्ह्यू ठेवा, कारण का तेव्हा खरंच बोलण्यासाठी खूप काही असेल
नक्कीच
Right.
आणि बऱ्याच गोष्टी असतील ज्या कदाचित आम्ही चित्रपट पाहून आल्यानंतर प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
नक्कीच.
सो एक इंटरव्ह्यू तेव्हाही झाला पाहिजे, कारण का 8 गाणी बघितल्यानंतर तो इंटरव्ह्यू एक वेगळा होईल की त्या 8 गाण्यांचा वेगळा विथ म्युझिक डिरेक्टर्स आणि singers.
<laughs> करेक्ट,
So thank you so much
बरोबर.
Thank you.
या इंटरव्ह्यू मध्ये आर पार उत्तरं दिल्याबद्दल आणि चित्रपटगृहात आर पार गर्दी करा, कारण का खरंच गरज आहे मराठी चित्रपटांना आणि मराठी चित्रपटांशिवाय चांगला कॉन्टेंट प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याची गरज खरंच आम्ही उचलली.
Thank you, thank you.
आता तुम्ही उचला. लूपहोल कुठे मला माहिती नाहीये, तिथे का इथे, पण आम्ही भरण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही भरण्याचा प्रयत्न करा. So thank you so much
नक्कीच, thank you,
Thank you.
आणि खरंच all the very best. 12
thank you.
Thank you so much.
सप्टेंबरला थिएटरमध्ये भेटूयात. आणि तुम्हाला हा इंटरव्ह्यू आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता या दोन गोड माणसांसोबत घेते तुमचा निरोप. बाय.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.